हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कसे आहात सगळे? मी पण आहे मजेत. चला, आता शाळेचा टाइम झालाय आणि कुकीला सोडणार आहे. कुकी इतकी त्रास देते ना, ही पा बसली कशी बघती माझ्याकडे. कुका, बाहेर आहे ना कुत्रे थोडेसे ओरडायला लागले ना तर जास्त त्रास देते मला. कुका, हॅलो हॅलो कुका. ओ, सोडायचं तुला? सोडायचं? सोडू बाळाला, सोडू. तू खाल्ला का नाही सगळं? खाल्लं का नाही? आज कुकीला सकाळी दहीपोळी दिलेली होती, तर सोडू बाळा, म्हणजे बाळाला सोडायचं, सोडायचे, सोडायचं. तर एवढा दहीपोळी शिल्लक ठेवलेली बादीने आणि आता औ औ सारखं हॅलो देतीये, सारखं हॅलो देतीये. तर चला, आज वेळेत आवरले सगळं आणि आता निघायचंय. कुकी, कुकी, बाय कर, बाय कर मम्माला, बाय कर मम्माला, bye Cookie, bye Cookie, bye कर, बाय कर. तर चला, सोडूयात कुकीला. कुका, माझ्या बाळाला सोडलं. चल चल, अंग झटक, अंग झटक. Very good. चला, आता बाहेरच थांबायचं, आत नाही यायचं, मला लावून घ्यायचंय. तर चला, आता निघते, वेळ झालीये. आली आत. आत यायला तर दमच नाही येत. बाहेरच्या गोष्टी आत घेऊन ठेवावं लागतात. कोका. तर चला, आता निघते. बाय कुकी, बाय कर. गेली पळून. Happy Valentine day. मी खाते बुड्डी के बाल. आमच्या इकडे तर आम्ही याला बुड्डी के बालच म्हणतो, लहानपणापासून तसंच म्हणतो. आणि आज शाळेतून आल्यानंतर सरांनी मुलींना गावात घेऊन गेले आणि तसंच घेऊन आले होते, पण शिल्लक होता घरामध्ये, त्यांनी खाऊन झालं वाटतं त्यांचं बरंचसं, एक शिल्लक होता. म्हटलं चला खावं, बाहेर गेल्यावर खाणं होतं पण असं घरी नाही होत आणि आवडत पण नाही मला जास्त, पण छान वाटतं असं कधीतरी. आम्ही याला म्हणतात बुड्डी के बाल, तुम्ही काय म्हणतात कमेंटमध्ये सांगा मला.
Hello, good evening. आज ताईन मी परत फिरायला गेलेलो होतो. आज आहे दुसरा दिवस फिरण्याचा आणि फिरून आले. आज ताईला यायला उशीर झालेला होता, जवळपास 6:15 6:30 होऊन गेलेले होते. पण मग अंधारातच गेलो आम्ही फिरायला आणि तिकडून आलो. तर तिकडून येताना मला सर दिसले आणि सरांच्या हातात केक दिसला आणि दोन चार फुगे दिसले. तर मी म्हटलं आणलाच बाबा यांनी. म्हटलं आता कशाला आणला, म्हटलं तर सेलिब्रेशनचं काय एवढं काय क्रेज वाटत नाही आता पहिल्यासारखं. तर म्हटलं आणल्या हौसेने आणलाय, जाऊ द्या म्हटलं त्यांना. आणि मग ते घरात यायची वेळ आणि मला जायची वेळ एकच होती. तर आम्ही फिरून आलो ताईन. मग तिथून आल्यानंतर आम्ही एक तास गप्पा मारल्या. ताईन ते गेले आणि मग मला म्हटले चला आता केक आणलाय तर करू आपण काहीतरी सेलिब्रेशन करू. म्हटलं चला आता यांची इच्छा आहे तर आपण, म्हटलं चला चेंज करून येते. आणि मग वरती चेंज करायला मला म्हटले चल छान ड्रेस घाला एखादा आणि चला आपण केक कापू. तर म्हणून मग आम्ही दोघे वर गेलो. तर आज त्यांनी मला खूप मोठं सरप्राईज दिले. बेडमध्ये फुग्यांचं डेकोरेशन करून ठेवलं होतं आणि मला वाटलं की मी आल्यावर विचारलं ना, मला रेड कलरचे फुगे दिसलेले होते. तर मी म्हटलं फुगे कुठे आहेत, तर म्हणे चिवणी आणि मी दिले आकाशात उडून, जाऊ दे म्हटलं कशाला फुगेन वगैरे आणले होते म्हणे, पण टाकले उडून दिले आम्ही तुम्ही फिरायला गेल्यावर. तर मला खरं वाटलं, म्हटलं दिले असतील म्हटलं, कारण घरात काय खाली मला इकडे तिकडे कुठे दिसले नाहीत. आणि मग वरती चेंज करायला गेले तर वरती बेडमध्ये सरप्राईज ठेवलेलं होतं त्यांनी मला. <laughs> आज मला खरंच धक्का दिला एवढ्या दिवसातून त्यांनी. म्हणजे एरवी करायचो होतं आम्ही, पण असं इतकं काय सरप्रायझिंगली असं काही नसायचं. आणि हे पहा, हे रात्री मला त्यांनीच दिलं होतं हे छोटंसं गिफ्ट. तर मला हे खूप आवडलं. आणि हे सुंदर कानातले पहा डायमंडचे, खूप म्हणजे खूप आवडले मला, इतके सुंदर आहेत ते. आणि हे दोन्ही पण मॅचिंग आहे मस्त. तर आणि विशेष म्हणजे दोन्ही पण वेगवेगळं घेतलेलं आहे, ते काय असं सेट नाही आहे त्याचा, पण खूप आवडले मला ते, इतके नाजूक दिसत आहेत ते. आणि आश्चर्याचा धक्का. आणि त्याच्यामध्ये सामील दिव्या पण होती, तिने मला काही सांगितलं नाही, दोघांनी म्हणून हा प्लॅन केलेला होता. तर आता तुम्हाला मी दाखवते रूममध्ये त्यांनी काय काय केले. हे पहा, सगळे वरती बलून्स होते लावलेले, पण त्याचे इथे नंतर तो हवा गेल्यामुळे ते खाली आले. फुग्यांचं मस्त डेकोरेशन करून ठेवलं होतं. हा सेंटर टेबल इथे आणून ठेवलाय. <laughs> म्हणजे आणि नको होतं मला, मला काहीच करायचं नव्हतं आज, पण सरप्राईज दिलं. आणि हे ड्रेस आणून ठेवलेत माझ्यासाठी. हा एक आहे, <clears throat> long आहे हा, आणि हा एक आहे, परत हा एक आहे. असे तीन ड्रेस आणून ठेवलेत त्यांनी. हा खूप सुंदर आहे. आणि केक आणलाय आता. काय <laughs> असं कधी कधी जर आश्चर्याचा धक्का जर दिला किंवा असं सरप्राईज मिळालं तर बरं पण वाटतं जीवाला थोडंसं आणि आनंद पण होतो. पण मला खरंच क्रेज नव्हती, पण एखाद्याने इतक्या प्रेमाने जर केलं तर खूप छान पण वाटतं आपल्यासाठी केलेल्याचं. तर आता सरांचं म्हणणं आहे बेडमध्येच सेलिब्रेट करायचं इथे, म्हणून सरांनी हा टेबल पण इथे आणून ठेवलाय. मी जस्ट आले आतमध्ये, म्हटलं चला सुंदर एखादा ड्रेस घालूया आणि केक कापूया, म्हणून मी आले तर हे इथं असं ठेवलेलं होतं, ड्रेस ठेवलेले होते आणि असं फुगे वगैरे आणून ठेवलेले होते. <laughs> तर हा ड्रेस मी घातलाय त्या 2-3 ड्रेस पैकी, तर कसा दिसतोय पहा, मस्त. मला तर इतका आवडलाय आणि परफेक्ट आलाय, म्हणजे एकदम फिटिंग करायची सुद्धा गरज नाही, एकदम मस्त बसलाय.
तर खूप छान शॉर्ट बट स्वीट सेलिब्रेशन झालंय. आणि केक कापला आम्ही, वरतीच कापला, कारण दिव्याचं प्लॅनिंग होतं की आपण खाली तर नेहमी सेलिब्रेशन करतो, आज बेडमध्ये सेलिब्रेशन करूया. आणि दिव्याने आणि तिच्या पप्पाने एवढं सगळं प्लॅनिंग केलेलं होतं, तर खूप छान आणि मस्त सेलिब्रेशन झालंय. आणि आता अजून जेवण करायचं आहे आम्हाला, तर आता जेवणासाठी जाणार आहे. जेवणासाठी बाहेर नाही जाणार आज आम्ही, कारण सगळेजण थोडे थोडे आजारीच आहेत, त्याच्यामुळे घरीच प्लॅनिंग केलं आहे. तर खूप छान वाटलं आज. आणि आमच्या आवडीचा चॉकलेट केक सरांनी आणलेला होता. तर तुम्हा सगळ्यांना पण व्हॅलेंटाईन डेच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. असं काही करायचं प्लॅनिंग नव्हतं आणि आता नको म्हणजे अनमॅरिड कपल असलं थोडीशी क्रेज असते, आता काही वाटत नाही त्या गोष्टींचं, पण जाऊ दे, थोडासा आनंद पण क्रिएट होतो अशा छोट्या मोठ्या गोष्टींमुळे. तर ड्रेस पण खूप छान वाटतोय मला हा, आणि आलाय पण एकदम परफेक्ट, मस्त, एकदम छान. तर आणि <laughs> सरांचा फ्लॉप शो कसा झाला माहिती आहे का? सरांनी सगळे बलूनवरती सिलिंगला लावलेले होते मी यायच्या आधी, आणि ज्यावेळेस मी आले त्यावेळेस सगळ्यांची हवा गेलेली होती आणि सगळे खाली आलेले होते बलून. तर त्यांना इतकं वाईट वाटलं. मी म्हटलं तसं काही नसतं, राहू द्या म्हटलं, छान वाटतात खाली पण म्हटलं. ते म्हणे हो ना, आम्ही एवढं दिव्याने मी म्हणे वरती लावलेले होते, पण त्यातलं काय ते गॅस संपला असेल म्हणे, सगळे खाली आले. म्हटलं असू दे, छान वाटतात, काही नाही. प्रेम महत्त्वाचं असतं, एकमेकांच्या भावना समजून घेणं महत्त्वाचं असतं. फक्त व्हॅलेंटाईन म्हणजे काय दिखावा किंवा एकमेकांना जगाला दाखवण्यासाठी काही गोष्टी नसतात, ह्या सगळ्या मनातून असतात. आपलं आपल्या साथीदारावर, आपलं आपल्या जोडीदारावर किती प्रेम आहे हे एक्सप्रेस करण्याची गरज नसते, कारण ते असतं हे सगळ्यांना माहिती आहे. पण एक्सप्रेस जरी केलं एखाद्या वेळेस तरी पण खूप छान वाटतं, कारण अपेक्षा तर नसते पण एक आनंद मिळतो. तर आज असाच आनंद मला पण मिळालेला आहे. आम्ही कधी एक्सप्रेस होत नाही त्या गोष्टींमध्ये, पण छान वाटलं आज, मस्त वाटलं.